शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विरोधात नवा कट दिल्लीतून शिजला असल्याचा मोठा गौप्यस्फोट ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांनी केला असल्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत कुठल्याही माध्यमांनी बातमी प्रसारित केली नसल्याचेही त्यांनी म्हटले आहे. गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाने शिवसेना संपविण्याचा घाट घातल्याचा आरोप नेहमी होत आहे. शिवाय शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात 40 आमदार भाजपला जाऊन मिळाले आहेत. राजकारणाची पातळी रोज ढासळत चालल्याचे दिसत असून सत्तेसाठी काहीही असे राजकारण बनले आहे. उद्धव ठाकरे यांना पुरते संपविण्याचा मोठा डाव रचण्यात आला असल्याचा खळबळजनक दावा करतानाच निखील वागळे यांनी याबाबत मोठे भाष्य केले आहे. उरली सुरली शिवसेना देखील संपविण्याचा डाव भाजपने दिल्लीतून आखला असल्याचेही ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांनी सांगितले आहे. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांना देखील अटक होऊ शकते अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.